भारताचे राष्ट्रीय उत्पन्न अर्थ व व्याख्या. एखाद्या राष्ट्रातील नागरिकांनी देशात निर्माण केलेल्या वस्तू व सेवांचे बाजारभावानुसार केलेले मूल्यांकन म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न. राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे एखाद्या राष्ट्रात एका वर्षाच्या कालावधीत उत्पादित केलेल्या आणि उपलब्ध असलेल्या विविध उपभोग्य वस्तू व सेवा यांचा प्रवाह होय. राष्ट्रीय उत्पन्न या संकल्पनेत खंड, वेतन, व्याज व उत्पादक घटकांना मिळणारा नफा किंवा मोबदला यांचा समावेश होतो. थोडक्यात, एका वर्षाच्या कालावधीत देशात उत्पादित होणाऱ्या सर्व अंतिम वस्तू व सेवांचे पैशातील मूल्य म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न अशी राष्ट्रीय उत्पन्नाची ढोबळ व्याख्या करता येईल. राष्ट्रीय उत्पन्न या संकल्पनेचा अर्थ अधिक स्पष्ट होण्यासाठी विविध अर्थतज्ज्ञांनी केलेल्या व्याख्या अभ्यासणे महत्त्वाचे ठरते. डॉक्टर मार्शल यांची व्याख्या: एका वर्षात एखाद्या राष्ट्रातील मानवी श्रम आणि भांडवल यांच्या सहाय्याने उपलब्ध नैसर्गिक साधनसामग्रीचा वापर करून ज्या वस्तू आणि सेवांचे मूर्त व अमूर्त स्वरूपात निव्वळ उत्पादन केले जाते, त्याला राष्ट्रीय उत्पन्न असे म्हणतात. डॉक्टर मार्शल यांनी राष्ट्रीय उत्पन्नाची व्याख्या करताना निव्वळ उत्पादन या घटकास महत्त्व दिले आहे. प्राध्यापक पिगू यांची व्याख्या: समाजाच्या वस्तुनिष्ठ उत्पन्नाच्या ज्या भागाची पैशाच्या स्वरूपात गणना करता येते, त्या भागास राष्ट्रीय उत्पन्न म्हणावे. यामध्ये विदेशातून मिळविलेल्या निव्वळ उत्पन्नाचाही समावेश होतो. प्राध्यापक पिगू यांनी वस्तू व सेवांच्या केवळ उत्पादनास महत्त्व न देता त्यांच्या पैशातील मूल्यास वा एकूण प्राप्तीस महत्त्व दिले आहे. प्राध्यापक फिशर यांची व्याख्या: एका वर्षाच्या कालखंडात राष्ट्रातील निव्वळ उत्पादनापैकी जो भाग प्रत्यक्षरित्या उपभोगासाठी वापरला जातो, अशा भागाचे मूल्यांकन म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न. प्राध्यापक फिशर यांनी वस्तू व सेवांचे उत्पादन व विनिमय हे घटक टाळून त्यांच्या उपभोगास महत्त्व दिले आहे. फिशर यांच्या मते वस्तू व सेवांचा उपभोग हा राहणीमानाची पातळी दर्शवित असल्याने त्याचा वापर राष्ट्रीय उत्पन्न ठरवण्यासाठी केला जातो. सॅम्युएल्सन यांची व्याख्या: एका वर्षाच्या कालखंडात देशात प्रवाहित होणाऱ्या वस्तू आणि सेवांचे पैशातील मूल्य म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न. सॅम्युएल्सन यांच्या मते राष्ट्रीय उत्पन्न ही एक सर्वसाधारण संकल्पना असून तो मालमत्तेचा वार्षिक प्रवाह आहे. वरील सर्व व्याख्यांआधारे राष्ट्रीय उत्पन्नाची वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे सांगता येतील. राष्ट्रीय उत्पन्न ही साठा संकल्पना नसून ती एक प्रवाही संकल्पना आहे. राष्ट्रीय उत्पन्न हा समग्रलक्षी अर्थशास्त्राचा भाग आहे. राष्ट्रीय उत्पन्न वार्षिक उपभोगावरून निश्चित केले जाते. राष्ट्रीय उत्पन्न पैशाच्या स्वरूपात व्यक्त केले जाते.
राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे केवळ अंतिम वस्तू व सेवा यांचे मूल्य होय. राष्ट्रीय उत्पन्नात झीज, खर्च किंवा घसारा गृहीत धरला जात नाही. वस्तू व सेवा यांचे निव्वळ मूल्य म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न. राष्ट्रीय उत्पन्नात आंतरराष्ट्रीय व्यापारातून मिळणाऱ्या निव्वळ विदेशी मूल्याचा समावेश केला जातो. राष्ट्रीय उत्पन्नात खंड, वेतन, व्याज व नफा यांचा समावेश असतो. कोणत्याही अर्थव्यवस्थेत राष्ट्रीय उत्पन्न व राष्ट्रीय खर्च यांचा सातत्याने चक्रीय प्रवाह कार्यरत असतो. भारताच्या राष्ट्रीय उत्पन्नाची गणना प्रतिवर्षी 1 एप्रिल ते 31 मार्च या वित्तीय वर्षासाठी केली जाते. राष्ट्रीय उत्पन्नातील विविध संज्ञा. स्थूल देशांतर्गत उत्पादन GDP, निव्वळ देशांतर्गत उत्पादन NDP, NDP, स्थूल राष्ट्रीय उत्पादन ग्रॉस नॅशनल प्रॉडक्ट GNP, निव्वळ राष्ट्रीय उत्पादन नेट नॅशनल प्रॉडक्ट NNP. विस्तृत विवेचन खालीलप्रमाणे. बाजारभावानुसार स्थूल देशांतर्गत उत्पादन GDP at market price. एका वर्षाच्या कालखंडात एका देशाच्या भौगोलिक सीमांतर्गत त्या देशातील नागरिकांनी व विदेशी नागरिक यांनी उत्पादित केलेल्या अंतिम वस्तू व सेवा यांचे बाजार किमतीनुसार येणारे मूल्य म्हणजे स्थूल किंवा एकूण देशांतर्गत उत्पादन. यामध्ये घसाऱ्याचा समावेश असतो. यामध्ये अप्रत्यक्ष कराच्या रकमेचा समावेश असतो. यामध्ये सरकारी अनुदानाच्या रकमेचा समावेश नसतो. बाजारदरानुसार जीडीपी म्हणजे अंतिम उत्पादन अधिक घसारा अधिक अप्रत्यक्ष कर वजा सरकारी अनुदाने. घटक खर्चानुसार स्थूल देशांतर्गत उत्पादन GDP at factor cost. एका वर्षाच्या कालखंडात एका देशाच्या भौगोलिक सीमारेषेत त्या देशातील नागरिकांनी उत्पादित केलेल्या सर्व अंतिम वस्तू व सेवा यांचे घटक खर्चानुसार केलेले पैशातील मूल्यांकन म्हणजे घटक खर्चानुसार स्थूल देशांतर्गत उत्पादन. यामध्ये सरकारी अनुदानाच्या रकमेचा म्हणजेच सबसिडीचा समावेश असतो. यामध्ये अप्रत्यक्ष कराच्या रकमेचा समावेश नसतो. घटक खर्चानुसार जीडीपी म्हणजे बाजारदरानुसार जीडीपी अधिक अनुदाने वजा अप्रत्यक्ष कर. बाजारदरानुसार निव्वळ म्हणजे शुद्ध देशांतर्गत उत्पादन NDP at market price. बाजारदरानुसार स्थूल देशांतर्गत उत्पादनातून घसारा डिप्रिसिएशन वजा केल्यानंतर येणारे मूल्य म्हणजे बाजारदरानुसार निव्वळ देशांतर्गत उत्पादन होय. NDP म्हणजे जीडीपी वजा घसारा. घटक खर्चानुसार निव्वळ देशांतर्गत उत्पादन NDP at factor cost. एका वर्षाच्या कालखंडात एका देशाच्या भौगोलिक सीमारेषेत उत्पादित केलेल्या सर्व अंतिम वस्तू व सेवा यांचे घटक खर्चानुसार येणारे निव्वळ पैशातील मूल्य म्हणजे घटक खर्चानुसार निव्वळ देशांतर्गत उत्पादन. यालाच देशांतर्गत उत्पन्न किंवा घटक खर्चानुसार देशांतर्गत उत्पन्न असेही म्हणतात. घटक खर्चानुसार NDP म्हणजे बाजारदरानुसार GDP वजा निव्वळ अप्रत्यक्ष कर वजा घसारा. घटक खर्चानुसार NDP म्हणजे मजुरी अधिक व्याज अधिक खंड अधिक नफा अधिक संमिश्र उत्पन्न. बाजारदरानुसार निव्वळ राष्ट्रीय उत्पादन, Net National Product at market price, NNP at MP. बाजारदरानुसार आलेल्या स्थूल राष्ट्रीय उत्पादनातून घसारा वजा केला असता मिळणाऱ्या उत्पन्नास बाजारदरानुसार निव्वळ राष्ट्रीय उत्पादन म्हणतात. बाजारदरानुसार NNP म्हणजे बाजारदरानुसार GNP वजा घसारा. बाजारदरानुसार NNP म्हणजे बाजारदरानुसार NDP अधिक उत्पादन घटकांचे निव्वळ विदेशी उत्पन्न. घटक खर्चानुसार निव्वळ राष्ट्रीय उत्पादन, NNP at factor cost. एका वर्षाच्या कालखंडात देशातील नागरिकांनी उत्पादित केलेल्या सर्व अंतिम वस्तू व सेवांचे घटक खर्चानुसार निव्वळ पैशातील मूल्य म्हणजे घटक खर्चानुसार निव्वळ राष्ट्रीय उत्पादन. घटक खर्चानुसार NNP म्हणजे बाजारदरानुसार NNP अधिक अनुदाने वजा अप्रत्यक्ष कर. बाजारदरानुसार स्थूल राष्ट्रीय उत्पादन, GNP at market price. एका वर्षाच्या कालखंडात देशात उत्पादित होणाऱ्या अंतिम वस्तू व सेवांचे बाजार मूल्यानुसार मोजलेले स्थूल उत्पादन म्हणजे बाजारदरानुसार स्थूल राष्ट्रीय उत्पादन. यामध्ये उत्पादन खर्च व अप्रत्यक्ष करांची रक्कम यांचा समावेश असतो. यामध्ये सरकारी अनुदानांचा समावेश नसतो. बाजारदरानुसार स्थूल राष्ट्रीय उत्पादन काढताना पुढील बाबींची बेरीज केली जाते. कौटुंबिक उपभोगावरील अंतिम खर्च, वेतन, मजुरी व वस्तू खरेदी यासाठीचा सरकारी उपभोग व गुंतवणूक खर्च, खाजगी व सरकारी गुंतवणूक, निव्वळ विदेशी उत्पन्न, घसारा. घटक खर्चानुसार स्थूल राष्ट्रीय उत्पादन, GNP at factor cost. एका वर्षाच्या कालावधीत देशातील उत्पादन घटकांनी बजावलेल्या कार्य व सेवेबद्दल त्यांना प्राप्त होणाऱ्या उत्पन्नांची बेरीज म्हणजे घटक खर्चानुसार स्थूल राष्ट्रीय उत्पादन. यामध्ये अप्रत्यक्ष करांचा समावेश नसतो, मात्र यामध्ये सरकारी अनुदानाचा समावेश असतो. घटक खर्चानुसार GNP म्हणजे GNP अधिक अनुदाने वजा अप्रत्यक्ष कर, MP. चालू किमतीनुसार स्थूल राष्ट्रीय उत्पादन, GNP at current prices. एका वर्षाच्या काळात देशात उत्पादित होणाऱ्या विभिन्न वस्तू व सेवांच्या चालू बाजार किमती विचारात घेऊन स्थूल राष्ट्रीय उत्पादनाची गणना केली जाते.
तेव्हा त्यास चालू किमतीनुसार स्थूल राष्ट्रीय उत्पादन म्हणतात. स्थिर किमतीनुसार स्थूल राष्ट्रीय उत्पादन, GNP at constant prices. चालू किमतीनुसार आलेल्या स्थूल राष्ट्रीय उत्पादनास किंमत निर्देशांकाने भागले असता स्थिर किमतीनुसार स्थूल राष्ट्रीय उत्पादन मिळते. स्थिर किमतीनुसार GNP म्हणजे चालू किमतीनुसार GNP गुणिले 100 भागिले चालू किमतीनुसार GNPचा किंमत निर्देशांक. घटक खर्चानुसार राष्ट्रीय उत्पन्न. राष्ट्रीय आयोजनात घटक किमतीनुसार भूमी, श्रम, भांडवल तसेच संयोजकांना त्यांनी केलेल्या उत्पादन घटकाच्या पुरवठ्याबद्दल मिळणारा नफा यांची बेरीज म्हणजे घटक खर्चानुसार राष्ट्रीय उत्पन्न. याशिवाय खालील प्रमुख संकल्पना समजून घेणे गरजेचे आहे. राष्ट्रीय संपत्ती किंवा राष्ट्रीय मालमत्ता. देशातील स्पर्शनीय दृश्यवस्तूंची बेरीज आणि निव्वळ विदेशी शिल्लक म्हणजे राष्ट्रीय संपत्ती. राष्ट्रीय भांडवल म्हणजे राष्ट्रीय मालमत्तेचा असा हिस्सा की जो मालमत्तेचे पुनरुत्पादन करण्याच्या प्रक्रियेत वापरला जात असतो. घसारा, डेप्रिसिएशन म्हणजे उत्पादन प्रक्रियेत वापरली जाणारी यंत्रे, अवजारे, इमारती व तत्सम बाबींची झीज. मालमत्तेचे उत्पन्न व्याज, खंड व नफा या स्वरूपात एकत्रितरित्या मिळणारे उत्पन्न. श्रमाचे उत्पन्न, श्रमाला मिळणारी मजुरी. वैयक्तिक किंवा व्यक्तिगत उत्पन्न. एका वर्षाच्या कालावधीत देशातील सर्व व्यक्ती व कुटुंब यांना प्रत्यक्षरित्या मिळालेले उत्पन्न म्हणजे व्यक्तिगत उत्पन्न. व्यक्तिगत उत्पन्न म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न अधिक पेन्शन अधिक बेरोजगार भत्ता वजा कंपनी उत्पन्न कर अधिक न वाटलेला नफा अधिक सामाजिक सुरक्षितता निधी. व्यक्तिगत खर्च करता येणारे उत्पन्न.
व्ययशक्य उत्पन्न व्यक्तिगत उत्पन्नातून प्रत्यक्ष कराचा भरणा करण्यासाठी लागणारी रक्कम व जनतेकडून सरकारला दंडाच्या स्वरूपात मिळणारी रक्कम वजा केल्यानंतर शिल्लक राहणारे उत्पन्न म्हणजे व्यक्तिगत खर्च करता येण्याजोगे उत्पन्न. यालाच व्ययशक्य उत्पन्न असेही म्हणतात. व्यक्तिगत खर्च करता येण्याजोगे उत्पन्न म्हणजे उपभोग खर्च अधिक बचत.
स्थूल राष्ट्रीय उत्पन्न, ग्रॉस नॅशनल प्रॉडक्ट, GNP. प्राध्यापक लिप्से.
एका वर्षाच्या कालखंडात अर्थव्यवस्थेत उत्पादित करण्यात आलेल्या सर्व अंतिम वस्तू व सेवांचे बाजारभावानुसार केलेले मूल्यांकन म्हणजे स्थूल राष्ट्रीय उत्पादन. प्राध्यापक एफ. एस. ब्रुमन. अर्थव्यवस्थेतील विविध उद्योगांनी व व्यवहारांनी केलेली मूल्यवाढीची व्हॅल्यू ॲडेड बेरीज म्हणजे स्थूल राष्ट्रीय उत्पादन. प्राध्यापक सॅम्युएल्सन. एका वर्षात उत्पादित होणाऱ्या अंतिम वस्तू व सेवांचे घसारा वगळून बाजारदरानुसार केलेले मूल्यांकन म्हणजे स्थूल राष्ट्रीय उत्पादन. निव्वळ देशांतर्गत उत्पादन, नेट डोमेस्टिक प्रॉडक्ट, NDP म्हणजे बाजारदरानुसार स्थूल देशांतर्गत उत्पादन वजा घसारा, निव्वळ राष्ट्रीय उत्पादन.
नेट राष्ट्रीय उत्पादनाचे संक्षिप्त रूप NNP.
NNP म्हणजे राष्ट्रीय स्थूल उत्पादन वजा घसारा. अंतिम वस्तू म्हणजे केवळ आणि केवळ उपभोगासाठीच वापरल्या जाणाऱ्या वस्तू मूल्यवृद्धी. उत्पादनाच्या प्रत्येक टप्प्यावर अंतिम वस्तूचे मूल्य व उत्पादनासाठी वापरली जाणारी आदाने यांच्या मूल्यातील किंवा किमतीतील फरक म्हणजे मूल्यवृद्धी.